आदर्श गाव योजनेअंतर्गत मेळघाटातील Chikhaldara तालुक्यातील पाच गावांचा होणारा विकास आदर्श गाव निवड समितीचे अध्यक्ष तथा महाराष्ट्रातील नावाजलेले सरपंच हिवरे बाजारचे सरपंच आदरणीय पोपटराव पवार यांनी बारूगव्हाण या गावाचा आढावा घेतला व मेळघाटातील या गावाचा विकास होऊ शकतो असा विश्वास व्यक्त केला. पोपटराव पवार बोलताना म्हणाले की गावाचा विकास करायच्या अगोदर गाव आत्मनिर्भर व्हायला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून पोपटराव पवार यांनी बारूगव्हाण या गावात सगळ्यांशी चर्चा करून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या व सरकारी योजना तसेच लोकांचा सहभाग वाढवूनच गावाचा विकास होतो असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. पुढे बोलताना ते म्हणाले की मेळघाटात स्थलांतराची मोठी समस्या आहे, तसेच कुपोषण ही सुद्धा मेळघाटातील व या गावाची मोठी समस्या आहे. त्यामुळे कुपोषण कमी करणे व स्थलांतरित थांबविणे ही टार्गेट ठेवून कामे करावी लागेल. तसेच या गावाचा विकास करताना सर्वप्रथम कुपोषण कमी करून व गावातील लोकांना गावातच रोजगार देण्यात येईल. याबरोबरच या पाचही गावांमध्ये हागणदारी मुक्त गाव करण्यात येईल असे त्यांनी बोलताना सांगितले. पोपटराव पवार यांनी आदिवासी बांधवांशी चर्चा केली. गावातील शाळा, अंगणवाडी यांना भेटी देऊन त्या ठिकाणी माहिती सुद्धा त्यांनी घेतली. तसेच गावात ग्रामसभा सुद्धा घेतली व लोकांचे मने जाणून घेतली. बारूगव्हाण, कामिदा, मेहरियाम, बुटिता, भंडोरा इत्यादी गावातील नागरिक सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित होते. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, Chikhaldara.